नेहमीचा मार्ग सोडून गवळणी हा मार्ग जात आहे, परंतु असण्याकरता कुठे मदत केलं पाहिजे आणि गवळीचा रस्ता परत बंद केला पाहिजे. पण चला.
घ्या दूध.
दूधवाली. ए, ए. ए, बाई. खवा. खवा.
कच्चा केळं लेस रे भाऊ.
काय काय? केळाचं काय काम घ्यायचं?
तुला लागस ना.
कशाला?
पहिले कसा ले तू लॉकडाऊन मा? व्यापार बनाय.
निघ का?
व्यापार बनायचं काय?
अगं निघ.
अमोल कुमार, एक मिनिट, अमोल कुमार स्टेजवर या. अमोल कुमार.
घ्या लोणी. घ्या लोणी. श्रीखंड. या कोणी लोणचं?
ए,
घेतो भाऊ खालचं.
खालचं काय का टकले?
लोणचं आहे ना आपलं, खालचं म्हण मुया आहे ना मुया.
मुया चालत नाही.
बा, लोणचं आहे म्हणा बा, खालचं आहे.
दुधाच्या मार्केटात मुळ्याचं काय काम का?
तू मुया मागे राहतात मग जेवण.
कोण?
जेवण नाही टाइमले.
अजिबात नाही.
हा, अजिबात नाही.
नाही.
हा, नीट.
नालायक.
हा, नालायक आला तोंडाला कंडम लावून.
ए, नालायक, कंडम का?
पावडर लावून, पावडर लावून.
पावडर बोलायचं.
हाव.
चालली का?
हा.
बेशरम कुठली.
भाऊ, थोडा पुढे सरक ना, पाय भरीन ना.
कशाचं का?
अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
एवढी उड्या नको मारू, पाट्यावर कोण टाकशील ना.
अगं बघ ना, माझा या माणसाची वरती पाहत नाही आलं की माझ्या हातात धरलं.
हाताला धरला. हे बाबा, ए, कुठून आला आणि काय आला? ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बटणं नाही, हे नाही ते.
येते काय का?
ओळख नाही, परिचय. त्या मुलीचा हात धरला, धरला तर धरला, चुकीच्या जागेवर धरला. त्या मुलीचा हात सोड, मी सांगते त्या ठिकाणी धर.
काय म्हातारे? म्हणजे बाईच्या जातीला कुठं धरावं आणि कसं धरावं ही जागा मी विसरलो.
हाव.
पोरीचा हात सोडू?
सोड.
तुझ्या भरोशावर.
हाव.
सांग बरं, हा हात सोडला.
सोडला?
हा.
अंधार भाऊ येत.
काय धारा लावती ग?
तो हात कातडा नाही ना, काय चामडा नाही देखस का तू?
तुम्हाला आवडत नाही.
हा?
नालायक.
हा, ना, खरकटा होईन का नाही?
चुप.
चुप.
काय ग?
हा?
एवढ्या नटून खटून चाललात कुठं?
बाजाराला.
कोणाच्या हुकुमानं?
आमच्या नवऱ्याच्या.
हा?
आमच्या नवऱ्याच्या.
अगं का? तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
अगं, अगं, मावशी.
अशी बेम काढत नको जाऊ.
ए वेडी, मी तुला भेम पडत नाही का? मावशी, आता खरं सांग, नवऱ्याचा नवरा, डबल नवरा, नात्यानं कोण आलं ग?
ही जडा.
तुला हिजाडा दिसतो मी?
तो काही जड आहे का हो?
नाही.
तो प्युअर छक्का आहे ना हो.
हिजाडा आणि छक्का एक झालं.
तो दोन्ही हातोरी तबला जोडस.
चुप.
घरने बायकोन माई गुमाल राहिला.
म्हातारे.
हा.
मी तुम्हाला खरं सांगू कोण आहे असं?
हा.
इकडे जवळ. तू माझ्या आईसारखी, मी तुझी मस्करी करत नाही.
आई नको म्हणू, आई नको म्हणजो. आई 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 म्हण राहणार तू.
अगं, आईसारखं नातं या जगात कुठलं श्रेष्ठ आहे का?
अगं वेडी, अगं खरंच आई सारखं नातं या जगात कुठे श्रेष्ठ नाहीये.
हा, काय बी श्रेष्ठ नाहीये, तो बरोबर जुगार माय आहे.
ते कसं?
आई म्हणे सत्यान बापने सोय लाई ना तो.
माझा म्हातारा इतका रिकामा नाही का तुझ्यासारखा?
या वय मतून म्हातारा बी साधन नशील ना मग.
नालायक कुठली.
हा, नालायक.
स्वतःच तोंड असलं म्हणजे काही बोंबलाचं का?
हा, काही बी बोंबला.
ए मावशी, तुला आई नाही म्हणायचं, मग काय म्हणायचं?
तुमले म्हणा नाही ना?
हा.
मेरे को भाभी म्हणायचं.
ए अगं वेडी, भाभीचं नातं चांगलं नसतं का?
कस काय?
इधर आओ.
भाभी.
इधर बैठो.
भाभी.
उधर चलो.
भाभी.
हे लाओ.
भाभी.
भाभी भाभी.
आणि एक दिवस दे दाबी. नाही, आईच म्हणत आहे.
अगं, तू माझ्या आईसारखी, मी तुझी मस्करी करत नाही. तुला खरं सांगू मी कोणी असं?
कोण आहे?
अगं, मी देव आहे, देव.
कोण आहे?
देव.
तू देव आहे?
हा.
आणि लॉकडाऊन मग कदा पैदा आलो होता भाऊ. एवढा करोना निघना तो एक बी देव नाही होता. आणि आता करोना बंद होतात म्हणे मी देव होते हाव. एवढं टँकर भरीसन पाणी आणते ना तरी अंग धुईन म्हणणार देव. देख ना.
अरे मावशी, असं कोणी उठाव सुटाव देव बनाव, कोणी पण उठाव सुटाव देव बनाव. ही गोकुळ नगरी कशी चालेल ग?
देख ना.
मावशी, काल आपण कुंजवनामध्ये देव बघितले.
पाहिले.
ते देव किती सुंदर होते.
ते देव कसे होते?
आणि हा देव कसा आहे, दाढीवाला बोकडी?
याला बा 30 रुपया बी नाही दाढी करायला.
अगं बघ बघ बघ.
जुनी पेटना सदरा घाली म्हणून म्हणून मी देव होते हाव.
मी तर म्हणते त्याच्या दाढीमध्ये मनमन कसे जुवा बी पडले असतील. पाय बरं ग. काय करते ग?
नालायक. जिथं नको तिथं हात घालते का? चुप.
मावशी, ए ते देव कसे होते?
कसे?
काळ्या सावळ्या रंगाचे.
कावड्या कावड्या रंगाचे.
ए बेशरम, काळ्या सावळ्या रंगाचे.
हा, काळ्या सावळ्या रंगाचे.
विटेवरती उभे.
इटा फोड राहता.
टाकू का? विटेवरती उभे.
हा, विटेवर उभे.
कटेवरती हात.
कटेवर हात.
कट कुठे ना आलाय?
जागा चुकाय गई ना.
कस काय चुकाय गई?
मला वाटणं कट वाटे.
ए, असे.
हा, असे.
बेबी हिरा.
बोंबील हिरवा.
बाजू फाटे का नालायक, अक्कल थोडीशी.
हा.
बेबी हिरा.
हा, बेबी हिरा.
आणि डोक्यावर ग मावशी?
गवताचा भारा.
ए थेरडे, गवताचा भारा नाही ग, मोत्याचा तुरा असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे.
असलाच पाहिजे आणि शोभलाच पाहिजे. शोभून गेला छत्रपती शिवाजी महाराज.
बरोबर.
तो मोत्याचा तुरा मला शोभलाच पाहिजे.
शोभणार नाही भाऊ.
मग?
ये अंधार शोभीन तुले.
गेलेला कुठे झाड असतो का? म्हातारे, थोडक्यात थोडी माझी ओळख सांगतो. सांग या तुमच्या मुलीला रांगा धरा.
पोरी हो, तुमना रांडा धरा.
ए, अगं उलटले, उलटले, उलटले ना ग.
का बं, मी म्हैस आहे का?
अगं तसं नाही, शब्दाने उलट बोलली. हसा खेळा शिस्त पाळा, माझी लाईन धरा, लाईन.
लाईन धरा पोरी हो.
धरली.
टेबले टुबले काढू नका.
का बरं?
डिझाईन कधी मध्ये दिसत ना. अहो पोरी, तुन टेबली पुढे निघी राहिली ना. ते मागे वसर का ना. मग जास्ती पुढे जाईल ना मग. त्रास होईल ना मग. मग ते आध करणार मग. का वा पोरी?
काय हो माय?
तुनी वाकडी होई ना.
काय?
लाईन अशी मत मा खूपच.
मला तर तुनी वाकडी दिशी राहिनी व माय.
मन नवरा म्हणे पहिलेच वाकडी करी ठेले व माय.
मग अशी ठोकी ठाकी शिदी करेल ना.
परत वाकडी होई जात ना बाई. मागून काय कर राहता, काय टोची राहता?
अगं मी माझा मी उभा होतो.
तुझा तुझा उभा होता?
हा.
आणि टोची काय राहता? कैची आहे म्हणे, कैची. बंदूक.
घोडा आहे. दाबू?
गोया मारस का ती? हा. मन गोई मार दो भाऊ, जागा दे की सर. भाऊ, बंदूक बी आहे गोया मारानी.
धरली लाईन?
हाव भाऊ.
प्रत्येकाला सांगा, खांद्यावरचा पदर डोक्यावर घ्या.
पोरी हो, पदरवरनं डोकं खांदावर ल्या.
अरे बेशरम, सदा कदा उलटच बोलत राहते का? खांद्यावरचे पदर असे डोक्यावरती घ्या.
हा, खांद्यावरचे पदर डोक्यावर घ्या.
मावशी, हा? मी घेदा.
गीता मरी घ्यावा, ते बुधा बाकी आहे ना.
ए म्हातारे.
हाव भाऊ.
प्रत्येकाने डोक्यावर पदर घेतला.
हाव.
तू कधी घेशील?
मी बी लेव.
मग?
असं कवय सांगशी भाऊ, लेवाय घ्या ना.
पदर घेतला.
हाव.
डोळे बंद करा.
भाऊ, तू तर नवीन नवीनच आयटम काढला ना.
कसला ग?
डोळे बंद करा.
कर.
का गे मावशी, या बाबाने आपल्याला एका लाईनीत उभं राहायला लावलं, आपण एका लाईनीत उभे राहिलो.
हाव.
हात जोडायला लावले, आपण हात बी जोडले.
हाव.
खांद्यावरचे पदर डोक्यावरती घ्यायला लावले, आपण ते बी केले. मावशी, हा बाबा म्हणतो का डोळे बंद करा. आता खरं सांग, डोळे बंद करून हा काय करणार ग?
आपली टीव्ही पाहणार का?
तुझ्या मायची नाला, काय देखणी टीव्ही ग तुझी?
ब्लॅक अँड व्हाईट चित्राचं थरथर.
चल, पदर घेतला.
हा भाऊ.
डोळे बंद केले. म्हातारे, आता करू सुरुवात.
हा. थांब रे भाऊ.
का?
तू सुरू करा नाही ना?
हा.
ताताई जाऊ दे भाऊ. तिची इच्छा आहे. ताताई ओरिजिनल माल आहे, आता गट्टा गुट्टा पडेल रोड आहे. आता जाशी हवा काशी, आता छापा पडशी.
नालायक होती.
चाल दे भाऊ.
ऐक मग.
वास कथा नाही ना.